तुला आई आवडती का पप्पा?
आई.
आई. आई का बरं आवडती तुला? खाऊ देती का नाही देत?
नाही.
चॉकलेट देती का आई?
नाही.
पप्पा देता का?
नाही.
आणि आई तुला जेवायला काय देती?
भाजी पोळी.
भाजी पोळी. तुला आवडती का पण भाजी पोळी? नाही. मग तुला आई कशी आवडती?
<laughs>
पप्पा का बरं नाही आवडत? पप्पा मारता का? आई मारती का? किती मारती आई? कुठं कुठं मारती?
कुठे?
कुठं मारती दाखव ना आई.
कुठे?
तू तर म्हणे आई मारती. तुला आई नक्की आवडती का?
हो.
आणि पप्पा?
नक्की.
नक्की आवडता?
नाही.
मग आता आई गावाला गेल्यावर तू पप्पा जवळ आहे हा?
नको.
का बरं?
नको.
तू पप्पा जवळ, आई जाईल गावाला एकटी एकटीच.
नको.
जाऊ दे आईला गावाला.
नको.
पप्पा आवडता तुला?
नको.
तुला पप्पा जेवायला देता?
नको.
आई देत नाही?
दे.
काय काय देती सांग.
भाजी पोळी.
अजून काय?
सांग काय.
खरंच?
हां.
बर.